नमस्कार, मी सुदाम शिंदे आणि आपण पाहतात Solapur news twenty. Sena नदीकाठच्या पूरग्रस्तांसाठी मोठी दिवाळीसाठी आनंदाची बातमी. पूरग्रस्तांना दिवाळीच्या आधी मिळणार मोठी मदत, अशी घोषणा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आमदार सुभाष देशमुख, आमदार समाधान आवताडे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे व जिल्हाधिकारी व प्रशासन यांच्यासमोर शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे.
ते डीपीडीसीच्या माध्यमातून आपण देणार आहात, डीपीडीसीच्या माध्यमातून दिवाळी पॅकेज आपण शेतकऱ्यांना देणार आहात, त्याबद्दल काय सांगाल? दिवाळी किट कसं असणार आहे ते?
आज आपण बघतोय की दिवाळीच्या या संकटाच्या प्रसंगी आमच्या अनेक कुटुंब देशोधडीला लागली, घरात पाणी आलं, घरातलं अन्नधान्य भिजलं आणि खूप मोठं संकट बांधवांच्यावर आलं. दिवाळी लगेच दिवाळी आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही अशा परिस्थितीमध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला, खास करून सोलापूरच्या डीपीडीसीनं निर्णय घेतलेला आहे की आम्ही सगळ्या शेतकरी बाधित कुटुंबांची दिवाळी व्यवस्थित व्हावी, या संकटातून बाहेर पडत असताना त्याला ती शक्ती मिळावी, दिवाळीचा सण आनंदात साजरा व्हावा म्हणून आम्ही एक दिवाळीला आवश्यक असणारं सगळं किट आम्ही तयार केलंय. साधारण पहिल्या टप्प्यात बाधित कुटुंब जी आहेत ती साधारण साडेबारा हजारच्या आसपासची बाधित कुटुंब आहेत, त्यांना ती मदत देत असताना आणखीन काही लोकांना मदत देत देता येते का या निमित्तानं तेही आम्ही बघतोय. आणि साधारण माननीय मुख्यमंत्री महोदय आदरणीय देवेंद्र जे आहेत त्यांनी आपल्या लाडक्या बहिणींच्यासाठी दिवाळीची भाऊबीज म्हणून काय व्यवस्था केलेली आहे सोलापूरच्या आमच्या जिल्ह्याच्या अनुषंगानं, तीही मदत दिवाळीच्या पूर्वी आम्ही आमच्या लाडक्या बहिणींच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू. आणि लाडक्या बहिणींना नक्की वाटेल किंवा आमच्या सगळ्याच भाव भावांनाही वाटेल की आमच्या सगळ्या प्रसंगामध्ये आमचं सरकार, आमचे देवाभाऊ आमच्या पाठीशी आहेत, अशा पद्धतीची व्यवस्था आणि आम्ही सगळ्यांनी केलेली आहे. खास करून आम्ही सगळेच पुढे बसलेले आमचे आमदार असतील, आमचे भारतीय जनता पक्षाचे काही सहकारी असतील, शासनानं दिलेल्या किटच्या पेक्षा पुढे जाऊन जे आम्ही आमच्या लाडक्या बहिणींच्यासाठी किंवा भावांच्यासाठी आम्ही काही मदत, दिवाळीची मदत म्हणून आम्ही काय करण्याचा निर्णय घेतलेला आहे, तेही शासनाचं किट एक सोबत जाईल, त्याच्यासोबत आमच्या आमचं एक किट सोबत जाईल आणि दोन्ही किट मिळून त्या लोकांना मदत करण्याचं काम या निमित्तानं आम्ही करतोय. म्हणजे दिवाळीत लागणारी प्रत्येक गोष्ट त्या किटमध्ये असेल. अगदी दिवाळीचा साबण, कोलगेट पेस्ट पासून, चटणी पासून, अगदी मसाल्यापासून, रवा, डाळ, अगदी साखर, अगदी म्हणजे जे दिवाळीला लागेल ते सगळं, की जेणेकरून पुन्हा दिवाळीला त्या कुटुंबाला वेगळं काही खरेदी करायला लागेल अशी व्यवस्था आम्ही राहू नये अशा पद्धतीची व्यवस्था आम्ही केलेली आहे.
भाऊ भाऊ एक विषय प्रश्न असा की एकशे दहा मंडळ आहेत, त्यापैकी त्र्याण्णव मंडळामध्ये अतिवृष्टीचा परिणाम झालाय आणि विशेष म्हणजे महसूल पर्जन्यमान मापन करणाऱ्या महसूल विभागाची यंत्रणा असेल किंवा संबंधित आणखी कोणाची यंत्रणा असेल ती चालू होती का नाही हे एक शंकाच आहे. म्हणून तुमच्याकडे कदाचित ऐंशीचा आकडा आलेला असावा. सर्वसामान्यांचं म्हणणंच ते होतं की बाबा बाधितांना द्या आणि स्थानिकांचं, शेतकऱ्यांचं आणि ग्रामस्थांचे तेव्हापासूनची एक विनंती तुमच्याकडे आणि शासनाकडे होती की सरसकट ह्या शब्दाला कुठे कुठेच प्रशासनाने तुम्ही किंवा शासनाने दखल घेतली नाही असं स्पष्ट दिसतं.
मला वाटते कदाचित तुम्ही माझं प्रेस सुरुवातीपासून ऐकली नसावी असं माझं मत आहे, किंवा ऐकली असली तरी तुम्ही ऐक हा प्रश्न मला विचारताय, हा प्रश्न आहे.
मी सुरुवातीपासूनच बोलतो.
पण मी आपल्याला क्लिअर सांगितलं की ज्या ज्या तालुक्यात अतिवृष्टी झालेली आहे असे तालुके आपण जाहीर केलेले आहेत. आणि त्या तालुक्यामध्ये मी मगाशीच पण आपल्याला सांगितलं की ज्या पासष्ट मिलीमीटरच्या पावसाची अट न ठेवता शेतकऱ्यांच्या बांधवांचे पंचनामे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. एक विषय तुम्ही सरसकट म्हणता, पण ज्याचं नुकसानच झालं नाही त्यालाही नुकसान भरपाई द्यावी अशी आपली भावना असेल तर हा वेगळा विषय राहू शकतो. परंतु बाधित शेतकरी एकही, मी जबाबदारीने आपल्याला सांगतोय, एकही बाधित शेतकरी पासष्ट मिलीमीटर पाऊस पडला नाही म्हणून वंचित राहणार नाही. त्या प्रत्येक शेतकऱ्याला जो बाधित आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याचा पंचनामा होईल आणि त्याला मदत देण्याचं काम या निमित्तानं सरकारच्या माध्यमातून केलं.
सर सर आपल्याच पक्षाचे आमदार आपल्याच पक्षाचे आमदार विजयकुमार देशमुख सर तडीपार गुंडाच्या व्यासपीठावर जात आहेत आणि कार्यक्रम घेत आहेत आणि तिथे ते विचारतायत पक्षातील सर.
प्रश्न प्रश्न
एक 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 तोही विषय आहे. आपण बघितलं असेल की सुरुवातीपासून अनेक लोकांचं म्हणणं होतं की एनडीआरएफच्या नियमानुसार सरकार मदत करेल, काहीतरी तोंडाला पाणी पुसेल अशा पद्धतीची परिस्थिती अनेक वेळा मांडलेली, अनेक वेळा मांडली आपण बघितलं. परंतु मला मुख्यमंत्र्यांना धन्यवाद एवढ्यासाठी द्यायचे की एनडीआरएफचे सगळे नियम, नियमाची मदत तर होईलच होईल, पण एनडीआरएफच्या नियमाच्या पुढे जाऊन मदत करण्याचा निर्णय घेतला. एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे दोनच हेक्टरला मदत असते, आता आपण तीन हेक्टरला मदत, तीन हेक्टरपर्यंत मदत करण्याचा निर्णय घेतला. दोनच जनावरांना मदत होते, आता बाधित, आता आपण सरसकट सगळ्या जनावरांना जेवढे जेवढी बाधित आहेत.
भाऊ.
जेवढे बाधित जनावर आहेत त्या सगळ्यांना मदत करण्याचा निर्णय घेतला. एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे साडेआठ हजार रुपये प्रति हेक्टर मदत मिळते, ते बाजूला करून आपण साडेसतरा हजार आणि अगदी हंगामी बागायतीला साडेसत्तावीस हजार आणि कायम बागायत क्षेत्र आहे त्याला बत्तीस हजार रुपयाची मदत करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे एनडीआरएफच्या नियमाच्या पलीकडे जाऊन आपण मदत ही मदत शेतकऱ्यांच्या पोहोचवतो.
भाऊ, पंचनामे करण्यासाठी काही मुदत दिली आहे का? काय डेडलाईन दिली आहे पंचनामे करण्यासाठी?
मी शासनाचा मंत्री आहे आणि शासन सांगते आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. जी आर आले असतील, बहुतेक पोचलेच असतील आणि जी आर नसले तरी पोचतील, परंतु हा जी आर माझ्या सोबतच आहे, हा जी आरच आहे सरकारचा आणि त्या जी आर मध्ये या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे मी आपल्याला क्लिअर सांगितलेलं आहे की ज्या ज्या गोष्टी मुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्या त्या त्या गोष्टीचा जी आर आपल्या आपण आपल्याकडे आहे आणि तो जी आरच्या अनुषंगानं अधिकाऱ्यांना पंचनामे करायला लागतील. कुठल्याही पद्धतीनं जर अशा पद्धतीनं कोणी हलगर्जीपणा केला किंवा कोण केला तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई केली जाईल. कुठल्याही पद्धतीनं चुकीचं होणार नाही. पण अधिकाऱ्यावर कारवाई करायची वेळ येणार नाही, मी आत्ताच सांगतो. कारण आपण पंचनाम्याच्या बाबतीत आपण मुद्दा मांडला की पंचनाम्याला मुदत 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 देणार आहे का?
पंचनाम्याला काय डेडलाईन दिली आहे का
आपण आपण बघता परिस्थिती काय होती. मला वाटतंय आपण पत्रकार म्हणून आपण काम करता,
भाऊ?
लोकांचा लोकांचा जीव वाचवत असताना, जनजीवन सामान्य करत असताना अख्खा यंत्रणा अख्ख्या यंत्रणा त्या व्यवस्थेमध्ये गुंतून होत्या. आता त्या फ्री झालेल्या आहेत, पंचनामे केलेले आहेत. पंचनामे तर आता तातडीने होतील, बहुतांश पंचनामे मला वाटतं बऱ्यापैकी होत आलेले आहेत. आणि जेव्हा आपण सरसकट हा त्यामुळं आपण बघितलं की बहुतांश पंचनामे झालेले आहेत, असंच आता परिस्थिती आहे. त्यात वाढीव आपण काय दोन ते तीन हेक्टर केला असेल, बाकी काय केलं असेल, त्याचे पंचनामे जे काय राहिले असतील ते पंचनामे होतील. परंतु ही सगळी मदत आपल्याला दिवाळीपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यावर कशी पोहोचेल अशा पद्धतीचं नियोजन आणि अशा पद्धतीच्या सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत.
भाऊ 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 या प्रेस नोट मध्ये तुम्ही एक मुद्दा असा घेतला की प्रति कुटुंब पाच लिटर प्रमाणे केरोसिन शासनाकडून मंजूर करण्यात आले. म्हणजे खास पॅकेज आहे का केरोसिनचं? म्हणजे सर्वसामान्य कार्डधारकांना, सर्वसामान्यांना केरोसिन दिसत नाही, पण इथं दिसतंय. म्हणजे काय नेमकं
आपण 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 काय वाचलं मला माहिती नाही, हा आपण काय वाचलं मला माहिती नाही, पण मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्यावेळी केरोसिन देण्याची परिस्थिती कधी आली होती, जेव्हा पूर परिस्थिती होती, जेव्हा लाईटची वीज कनेक्शन तुटलेली होती, तेव्हा विजेचा प्रश्न निर्माण झालेला होता, त्या परिस्थितीमध्ये काही ठिकाणी केरोसिन देणं आवश्यक होतं, त्यावेळी आपण शासन निर्णय केलेला होता.
केरोसिन केरोसिन रॉकेलच्या संदर्भात.
त्यामुळे आवश्यकता असेल त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यासंदर्भात कलेक्टर महोदयांना सूचना दिलेल्या होत्या. मला वाटतं त्या सूचनाच्या काही ठिकाणी द्यायचा प्रयत्न आपण केला, काही ठिकाणी पोहोचवले. परंतु आता लाईट पूर्ववत होते, बाकीच्या व्यवस्था पूर्ववत होत्या, तेव्हा याची आवश्यकता भासेल नाही भासेल, पण भासलं तर नक्की करू.
सर, आपल्या पक्षाचे आमदार विजयकुमार देशमुख सर, आपल्या पक्ष
भाऊ, अनेक भाऊ शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न शेतकरी भाऊ, याच्यामध्ये काय आहे की आधी सरकारनं एनडीआरएफचे अनेक निकष जे आहेत ते बाजूला ठेवून अनेक प्रकरणांमध्ये मदत केलेली आहे आत्ताच्या मदत निधीमध्ये.
प्रश्न उद्याला, शेतकऱ्यांचा प्रश्न उद्याला.
मात्र जी मदतीसाठीची अट आहे, म्हणजे तीन हेक्टर पर्यंतची जी मर्यादा होती, त्या संदर्भात नेमका निर्णय काय झाला? तीन हेक्टर पर्यंत आपण मर्यादेत मदत करणार आहोत की त्यापेक्षा पुढे जाऊन काही मदत करणार आहोत?
आपण तीन हेक्टर पर्यंत मदत करणार आहोत. तीन हेक्टर म्हणजे साधारण साडेसात एकर. मला वाटतं बहुतांश शेतकरी साडेसात एकराच्या मर्यादेतच आहेत. याच्यापेक्षा मोठे शेतकरी अगदी हाताच्या बोटावर मोजण्यासारखे आहेत, परंतु त्यांनाही साडेसात एकरापर्यंतची मदत मिळणार आहे. उर्वरित क्षेत्राला मदत मिळणार नाही. परंतु साडेतीन हेक्टर ही काही छोटी छोटा विषय नाही, त्यामुळे आपण बहुतांश शेतकऱ्यांना मदत मिळेल.
भाऊ, शेतकऱ्याचे वादविवाद आहेत कोर्टामध्ये आणि ज्या अ, शेतकऱ्याचा वाद कौटुंबिक कोर्टामध्ये आहे त्या शेतकऱ्यांना कसं अ, आपण नुकसान भरपाई दिलं जाईल?
भाऊ, जे एकतीस हजार कोटी मंजूर झाले,
आता जो वाद कोर्टाला मिटला नाही तर तो आम्ही कसा मिटवायचा हा विषय आहे.
भाऊ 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 भाऊ
मग त्या एखाद्या शेतकऱ्याचा झाला
परंतु आपण
भाऊ एक प्रश्न असा
मग.
आपण आपण एक एक विषय आहे, त्या ठिकाणी जो खातेदार आहे, ज्याच्या नावावर जमीन आहे, ज्याच्या नावावर खाते खाते उतारे आहेत, त्या लोकांना मदत होईल.
आहे.
त्याच्या पलीकडे इंटरनल त्यांचे काय वाद असतील तर त्यांचा तो विषय राहील.
भाऊ, जी एकतीस हजार कोटीची जी मदत झाली त्यात सोलापूर जिल्ह्याला स्पेसिफिक सहा तालुक्यात किती आहे, अंदाज काय आलाय का?
परंतु
पंचनामे झालेत म्हणले ना बऱ्यापैकी, टेंटेटिव्ह आकडा
पंचनाम्याची आकडेवारी मी आपल्याला सांगितली, त्या हिशोबाने ते अजून आकडा आपण काढलेला नाही.
तरी अंदाजे.
परंतु झालेलं नुकसान जवळजवळ मी सांगितलं की झालेलं जे नुकसान आहे आपल्याला या सोलापूर नाही काय काढलंय का? साधारण एकूण बाधित क्षेत्र आपल्या इथे चार लाख एकसष्ट चार लाख एकोणसत्तर हजार चार लाख एकोणसत्तर हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. एकूण बाधित क्षेत्र आहे चार लाख एकसष्ट हजार हेक्टर एवढं बाधित क्षेत्र आहे. या सगळ्या क्षेत्राला त्याच्या अनुषंगाने म्हणजे कोरडवाहू काय असेल, काय हंगामी बागायत असेल आणि काय संपूर्ण बागायत असेल, अशा अनुषंगाने ती सगळी मदत होणार आहे. आणि बाधित कुटुंबाची संख्या मी सांगितलेली आहे की ज्या कुटुंबाचं घराचं नुकसान झाले, बाकी जनावरांचे नुकसान साधारण अठराशे जनावरांचे नुकसान झाले, तेही मदत साडेसदतीस हजार प्रमाणे मिळेल त्यांना.
भाऊ एक प्रश्न असा आहे की बाबा तुम्ही जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीवर तर भाष्य केलंय, शासनाकडून जे तर मदत मिळाली स्तुत्य आहे, पण याच्यामध्ये शहरी भागामध्ये सर्वात मोठा अतिवृष्टीचाही फटका बसलेला होता. खास करून दीडशे वर्षाची साक्ष देणारी आदिला नदी, तिच्या पात्रामध्ये असलेलं अतिक्रमण जर का भाऊ तुम्ही बघितलं, लक्ष दिलं, मी तुम्हाला म्हणजे मागचा संदर्भ घेतो, बारामतीच्या तरी नदीचं जे काय संवर्धन आहे किंवा पुण्याच्या मुळामुठाचं जे संवर्धन आहे, ज्या पद्धतीनं तिथल्या नेतृत्वानं किंवा प्रशासनानं लक्ष घालून ज्या पद्धतीनं संवर्धन केलं त्या मुळामुठीचं आणि कारी नदीचं, त्याच धर्तीवर आदिला नदीचं संवर्धन व्हावं. भविष्यामधले असे अनपेक्षित असलेले पर्जन्य जर का त्याच्यामुळे जीवाला धोका होणार असेल तर आता जर का ह्या परिस्थितीमध्ये आपण काहीतरी डीपीआर तसा तयार केला तर भविष्यामध्ये आदिला नदीपासून होणाऱ्या संभाव्य धोक्याला आपण अडवू शकतो. तुम्हाला म्हणजे एक आणखी एक संदर्भ असा की युतीचं शासन असताना उजनीच्या अतिरिक्त म्हणजे जे काय बॅकवॉटर आहे त्या बॅकवॉटरचा वापर हिप्परग्यामध्ये केला आणि त्याचा वापर केल्यामुळे एकरूप सिंचन योजना राबवली. अशी काही योजना आपल्या कार्यकाळामध्ये व्हावी आणि भविष्यामधली त्या आदिला नदीचं मूळ स्वरूप यावं यासाठीचा डीपीआर अपेक्षित आहे, ते आपण करणार का?
नक्की आपण सांगितलेला विषय परवा आमच्याही आमदार मोदी यांनी मांडलेला होता आणि सगळ्या लोकप्रतिनिधींचं आमच्या म्हणणं ते आहे की नदीचं पात्र बऱ्यापैकी भरलेलं आहे आणि त्यामुळं अतिक्रमणही खूप झालेलं आहे. त्यामुळे ते अतिक्रमणही निघणं आवश्यक आहे, नदीच्या पात्राची खोली होणं ते आवश्यक आहे, ते आवश्यक आहे, ते काम आपण नक्की करू या निमित्ताने सांगतो. आणि दुसरा विषय जो आहे तो आपण शहरामध्ये झालेला जो पाणी शहरामध्ये आलं होतं सोलापूर शहरामध्ये आणि ते बऱ्याच लोकांच्या घरामध्ये गेले, याची कारणं आपण बऱ्यापैकी तपासली. त्यामध्ये नॅशनल हायवेचं काम झालं, त्या ठिकाणी जी व्यवस्था पाण्याच्या जी व्हायला पाहिजे होती ती झाली नाही, पाणी पास होत नव्हतं म्हणून ते बॅक तिथंच पाणी साठलं आणि घरामध्ये गेलं. हायवेच्या अधिकाऱ्यांच्या सोबत आपण चर्चा केलेली आहे, महापालिकेच्या आयुक्तांशी चर्चा झालेली आहे, त्यातनं समन्वयानं आपण मार्ग काढू आणि शहरामध्ये अशा पद्धतीचं पुन्हा नुकसान होणार नाही.
डीपीआर डीपीआर वर भाष्य करतोय भाऊ मी खास विनंती करतोय की विनंती डीपीआर वर भाष्य केलं होतं भाऊ मी.
आता आता साहेब कुठला डीपीआर?
डीपीआर जो आदिला नदीचा भविष्याचे संभाव्य धोके.
मला वाटतं आता डीपीआर तुम्ही म्हटलं आहे, मी ते काम करू म्हणून सांगितले. आता डीपीआर करून करू नाही तर डीपीआर न करता करू, काम होणं महत्वाचं का डीपीआर होणं महत्वाचा विषय आहे.
हो.
भाऊ भाऊ ज्या भाऊ.
एक एक माझं क्लिअर म्हणणं आहे, आज आपण बसलेलो आहे हे.